तर दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांच्या प्रचारासाठी Uddhav Thackeray आजपासून विदर्भ आणि Marathwada दौऱ्यावर जातात. दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी त्यांच्या प्रचारसभा होत आहेत. आज त्यांची बुलढाण्यातल्या खामगावमध्ये संध्याकाळी प्रचारसभा होते. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे नेते प्राध्यापक नरेंद्र खेडेकरांच्या प्रचारासाठी त्यांची सभा होणार आहे. या सभेसाठी sharad pawar सुद्धा उपस्थित राहणार आहेत. संध्याकाळी 6 वाजता ही सभा असेल, तर उद्या अमरावतीमध्ये दुपारी 12 वाजता त्यांची सभा होणार आहे. थेट जाऊयात संभाजीनगरला, आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्यासोबत आहेत. कृष्णात, दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांसाठी अगदी काही वेळ उरलेला आहे आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंचा Marathwada विदर्भ झंझावाती दौरा सुरू झालेला आहे. प्रचार सभा ते घेणार आहेत.
सुवर्णा, पहिल्या टप्प्यामध्ये ठाकरे गटाचा एकही उमेदवार नव्हता, परंतु दुसऱ्या टप्प्यामध्ये ठाकरे गटाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी Uddhav Thackeray खुद आता मैदानात उतरले आहेत. त्यांची पहिली सभा आज बुलढाण्यातल्या खामगाव इथं संध्याकाळी 6 वाजता सुरू होईल. त्यावेळी sharad pawar देखील उपस्थित
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
असणार आहेत. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या अमरावतीमध्ये सभा होणार आहे काँग्रेस उमेदवारासाठी. त्या ठिकाणी मात्र नवनीत राणा आणि राणा दाम्पत्य यांच्या विरोधात नेमके काय बोलतात ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर उद्या संध्याकाळची सभा ही यवतमाळ वाशिमचे ते जे उमेदवार आहेत त्यांचे हिंगणघाट इथं होणार आहे. त्यानंतर परभणी, हिंगोली आणि अशा प्रकारचे 4 दिवसांचा दौरा हा पार पडतोय. कारण ज्या प्रकारे Marathwada हा आणि विदर्भ या पट्ट्यामध्ये खास करून मराठवाड्यामध्ये shivsena ठाकरे गटाचं हे अस्तित्व जपणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. कारण अनेक इथले आमदार जे आहेत किंवा खासदार आहेत ते सोडून गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी पुन्हा आपलं सत्ता आणणं हे आणि तिथले उमेदवार निवडून आणणं याचं महत्त्वाचं टार्गेट जे आहे ते आव्हान जे आहे ते Uddhav Thackeray यांच्यासमोर आहे आणि त्यामुळं 4 दिवसांच्या दौऱ्यावर ते आजपासून येत आहेत.
ठीक ठीक ठीक. कृष्णात, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.